अशा हात सरळ कर तिथे सावधान मध्ये उभे. एकशे अठरा पॉईंट पाच एकशे अठरा पॉईंट पाच.
किती आहे बेटा? बर. आणि वजन?
वजन तिचं वीस किलो जाते.
बरोबर.
कमी आहे, भांडती करता आले रिकामे, पण आपल्याला त्रास चांगला आहे.
पुढे ये बेटा.
हॅलो.
बर, ये बेटा इकडे.
हे टोपी का थांबा सर.
चाकू लागत नाही का?
चुना आहे का ते? चुना थोडासा.
नाही लागत नाही. पिन पिन लावावी लागेल त्यांना.
ये बस लागत.
दादा आहे का?
ये बेटा.
या यांना मदत नाही द्यायचे कसं.
नाही, नंतर बेटा. ह्या बरण्या आहे दोन, याच्यातली लहान कोणती बेटा आणि मोठी बरणी? बर बर. आता ह्या दोन रिंग गोल आहे है ना? अं, या चेहऱ्यांमध्ये वेगळा चेहरा कोणता आहे बेटा? हा, आणि बाकी चेहरे सारखे सारखे आहे ना? बर, थोडं मागे.
यांना खात
आणि हे काय बेटा?
रे जो लागले.
फुलं आहे. याच्यामध्ये काही वेगळे फुलं आहेत का? हा, हे वेगळे आणि बाकीचे तीन सारखे आहे. वा वा, छान.
तू बस तिथं.
आता बेटा हा चेंडू घे आणि हा बकेटमध्ये टाक बरं. सावकाश सावकाश.
हळू टाकायचं, हळू हळू.
बाबा यामध्ये त्यांनाही बोलवा त्या बाबा.
बसा बाबा इथं. या, बसा इथं.
इकडे इकडे इकडे.
हे घे बेटा, एकदा टाका तू. सावकाश.
बसा बसा.
वा वा, छान छान. हे बेटा इकडे.
तुझं नाव काय आहे? पूर्ण नाव सांगायचं बरं हे.
वा वा, पूर्ण नाव सांग बेटा. वा वा. आणि तुझे मित्र आहे का बेटा तुला, मैत्रिणी? काय नाव आहे?
काय
वा वा, भरपूर मैत्रिणी आहे तुला. खेळ आवडतो तुला? कोणता खेळ आवडतो? हा का? बर, लावता येतं तुला? बर, लावून दाखव बर मला. अरे वा, छान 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 रिंग लावले म्हणून मी. हा, वा वा, छान. ये बेटा इकडे. हं. अं, इकडे सर बेटा थोडं. हे चित्र दिसतंय बेटा तुला? काय करताय? हा, ही अं, ह्या मावशी काय करताय? हा, आणि हे हे काय बेटा? बर, पोळ्या करता आहे, बरोबर. अं, याच्यातले अंक ओळखता येतात बेटा आपल्याला? कोणते? हे किती आहे? एक आहे. आणि हा? बर, आणि हे? वा वा, छान छान. आणि हे बेटा? क खरूचा, बरोबर, क खारूचा. ये बेटा पुढे. अं, हे मनी मोजता येतील का बेटा आपल्याला? मोजून दाखव बरं.
Five, six, seven, eight, nine, ten.
वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अरे मराठीमधून.
आता हा, आता मराठीमध्ये एक दोन येईल का बेटा? हा, मराठीमध्ये येईल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कोणी?
वा वा, छान बेटा. हा, अं, हे ओळखता येईल बेटा आपल्याला?
मग या ना.
काय रे बेटा हे? अं, फुलपाखरू आहेत का?
हा झाला सर.
हा, आणि इंग्लिशमध्ये बटरफ्लाय म्हणतात त्यांना, बरोबर ना? हा.
हा, या ना मग.
अं,
बरं या.
हं. हे मनी मोजता येतील का? मोजून बघ बरं किती आहे. घे तुझ्या हातात.
मेळावा या.
एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
या ना. या या. नमस्कार.
वा वा, छान छान. ये बेटा इकडे.
ते शाळेत नाही जात ना, कोणीच नाही.
ये इकडे.
बरं.
तिकडे येऊ का?
हो, इथे उभं राहा, थांब बेटा.
बाबा झालं.
तरी उभा राहा.